नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी पण मी सांगते, जेवढे आपण एवढे एक दोन महिन्यामध्ये बनवलेले जे usefull content आहे ना ते मी दाखवणार आहे. या अगोदरचे ते काय माझ्याकडे राहिलेले पण नाही तुम्हाला दाखवायला, आणि ती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. जसं की मी आता ज्या ताई मला रेग्युलरली फॉलो करतात, माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात, त्या ताईंना माहीतच आहे एक दोन महिन्या मिळून मी जेवढे usefull content बनवलेले आहे ना त्याचा एक व्हिडिओ बनवून सांगत असते की एवढ्या महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये मी हे बनवलेले आहेत. तर अगोदरचे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहेत, पण आता हे जस्ट एक दोन महिन्यापूर्वी म्हणजे एवढे एक महिन्याभरात जेवढे मी content बनवलेले आहेत ते तुम्हाला वन बाय वन दाखवते. म्हणजे ज्या ताई नवीन आलेले आहेत आपल्या चॅनलवरती, नवीन आपल्या varsha fashionच्या फॅमिली मेंबर झालेले आहेत, तर त्या ताईंना माहीत असावं त्यासाठी सांगते. आणि यातले तुमचे कोणते व्हिडिओ बघायचे राहिले असतील तर ते तुम्ही YouTubeला सर्च करून पण बघू शकता. आणि त्यांची लिंक पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवेल. तुम्ही आता मी जेवढे content दाखवते त्यातली कोणती लिंक हवी असेल ते मला कमेंट करून जरी विचारलं ना तरी पण मी तुम्हाला त्याची लिंक शोधून तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊन टाकेल. ठीक आहे, तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण content दाखवायला सुरुवात करू. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर सर्वात अगोदर सुरुवात आपण या बिग साईजच्या ट्रॅव्हल बॅग पासून करूया. आणि ही ही जी ट्रॅव्हल बॅग आहे हिच्यामध्ये मी पॅन्ट पीसचा वापर केलेला आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. हिच्यामध्ये तुमचे किमान आठ ते दहा दिवसाचे कपडे आरामात बसणार आहे. खूप मोठ्या साईजमध्ये आहे. मी अगदी म्हणजे जी आपली रेडीमेड बॅग असते बघा ट्रॅव्हल बॅग, जे आपण आठशे हजार रुपये खर्च करून घेतो ना, तिच्या पण चैनी स्लिप होतात, बेल्ट निघतो, तुटतो. आणि त्यापेक्षा आपण जर घरी शिवलं ना तर मजबूत पण असतो, आपण जास्तीत जास्त टिपा मारतो आणि रनर पण आपण एक सोडून दोन तीन टाकू शकतो आणि टिपा पण जास्तीच्या मारतो, त्यामुळे जास्त दिवस टिकते. आता मी खूप दिवस झाले जशी वापरते, कारण की ज्या विकत घेतलेल्या बॅगी असते ना त्यांचे बेल्ट पण अगदी म्हणजे ते असतात ना ते टिकत पण नाही जास्त दिवस. तर तुम्ही नक्कीच ह्या बॅगीची कटिंग स्टिचिंग बघू शकता. याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे. तुम्ही varsha fashion travel bag म्हटलं ना तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल, किंवा आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पण मी याची लिंक देऊन ठेवते. आणि जर तुम्हाला शोधायला अडचण आली तर ते तुम्ही मला नक्की विचारू शकता. आता व्हिडिओच्या लास्टला मी सांगणार आहे तुम्हाला की व्हिडिओ कसे सर्च करायचे किंवा कसे शोध शोधायचे, कारण की मला अशा पण कमेंट येतात की ताई तुमच्या अगोदरचे व्हिडिओ कसे बघायचे, तर ते तर ते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या लास्टला सांगेल. तर आपण या ट्रॅव्हल बॅगपासून सुरुवात केलेली आहे. त्यानंतर हे साडी कवर आहे बघा, आणि मी साडी कवरचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही दहा बारा तेरा साड्या आरामात ठेवू शकता. आणि हे जुन्या गाऊन पासून बनवलेले आहे आणि एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं आहे. मी तिथे हँडल पण दिलेले आहे, जे की तुम्हाला कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही कपाटामध्ये पण ठेवू शकता, दिवाणमध्ये ठेवू शकता, साड्या ब्लँकेट पण ठेवू शकता. आता यामध्ये सध्या तरी मी तीन ब्लँकेट ठेवलेले आहेत, कारण की ह्या शेप प्रॉपर दिसावा तुम्हाला यासाठी. आणि बघा अशी ओपनिंग असणार आहे आणि याच्यामध्ये वरती दोन साड्या आहेत, एक पिलो पण ठेवलेली आहे, त्याचबरोबर एक ब्लँकेट आहे, याच्या खाली अजून एक ब्लँकेट आहे. म्हणजे खूप मोठ्या साईजमध्ये आहे. याच्यासाठी मी तुम्हाला खोलून दाखवलं, म्हणजे तुम्हाला खोलल्यानंतर आयडिया येईल की किती मोठ्या साईजमध्ये आहे. तुमचे तीन ब्लँकेट आरामात बसतील सिंगल साईजचे, म्हणजे डबल डबल साईजचे नाही सांगत मी, सिंगल साईजचे जे असतात ते. तर अशा पद्धतीने आहे.
आणि मी ब्लँकेट कव्हरचा पण व्हिडिओ ऑलरेडी दाखवलेला आहे, ज्या ताईंनी नसेल बघितला त्यांनी नक्की YouTubeला सर्च करा ब्लँकेट कव्हर varsha fashion, तरी पण तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर अशी एक पिलो पण दाखवलेली आहे. आता हिला मी अशी झीप लावलेली आहे आणि एक इनव्हिजिबल झीप कशी लावायची पिलोला ते पण दाखवलेलं आहे पिलो कव्हरमध्ये. आणि हा पण एक लोडचा कव्हर आहे ना, म्हणजे जुने पुराणे कतरणं जेवढे साचलेले होते त्यापासून मी राऊंड शेपचं कुशन कव्हर दाखवलेलं आहे. याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर हे एकाच चौकोनी पिसापासून आपण बनवलेली आहे, वेगळ्या पद्धतीची आहे ही बॅग बघा. आणि हिला आपण गोणी वगैरे काहीच वापरलेली नाही, फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिक बस एवढंच. आणि अशा पद्धतीची वेगळ्या डिझाईनची आहे, युनिक टाईपची आहे आणि वेगवेगळ्या डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर ह्याची पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर ही पण एक बॅग आहे आणि बघा हिला आपले टोटल असे थ्री पॉकेट आहे आणि दोन्ही साईडने आपण इथे हे जे पॉकेट आहेत ना ते दिलेले आहे. आणि हे पॉकेट पण खूप मोठे साईजमधले आहेत, असे जास्त छोटे नाही आहेत, म्हणजे किमान मोठ्या साईजमधले आहे. तुम्ही याच्यामध्ये मोबाईल वगैरे पण ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमधले आहे. आणि इथे मी मध्ये जो मेन पॉकेट आहे ना याला झीप नाही वापरलेली, पण हा असा पण खूप मोठ्या स्पेसमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. ही शॉपिंग बॅग म्हणून वापरू शकता, बनवून विक्री करण्यासाठी पण आहे. आणि तीन पॉकेट आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे आहे बघा. आणि ही पण आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली आहे, फक्त हे जे पॉकेटला आपण जे लावलेले आहे ना हेच कापड वेगळे घेतलेले आहे, नाहीतर ही पूर्ण जी बॅग आहे ना ही फक्त आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली आहे आणि साडीपासूनच बनवलेली आहे बघा. म्हणजे तुमच्याकडे जे कोणते कपडे अवेलेबल असेल त्यापासून तुम्ही बनवू शकता. ठीक आहे. त्यानंतर हा रिसेंटली संक्रांतीमध्ये ताट्यावरचा रुमाल दाखवला होता, म्हणजे ज्या ताईंना शिवायचा असेल त्यांनी varsha fashion ताट्यावरचा रुमाल सर्च केलं तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर या अगोदर पण मी हा एक ताटावरचा रुमाल म्हणूनच दाखवलेला होता, ह्याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड आहे. त्यानंतर हे चौरंगाचा कव्हर आहे बघा, चौरंगावरचं कव्हर कसं शिवायचं ते पण दाखवलेलं आहे. वेगवेगळे कव्हरचे व्हिडिओ पण आहेत, म्हणजे डोरमॅटचे पण बरेच व्हिडिओ आहेत, कव्हरचे पण बरेच व्हिडिओ आहेत. आणि ही बघा एक आठवडी बाजार म्हणून एक पिशवी दाखवली होती, हिला आपले टू पार्टिशन मध्ये आहे, म्हणजे इथे एक कप्पा आहे आणि इथे पण एक कप्पा आहे आणि दोन्ही पण कप्पे खूप मोठे मोठे आहेत, म्हणजे छोटे नाही, खूप मोठ्या साईज मधले आहे. तुम्ही याच्यामध्ये किराणा पण आणू शकता, राशन पण आणू शकता, बाजार पण आणू शकता आणि भाजीपाला पण आणू शकता, अशा पद्धतीचे आहे. त्याचबरोबर हे हे पण एक डबल झिपर पाऊच दाखवलं होतं मी, ही रिक्वेस्ट होती तेव्हा डबल झिपर पाऊच दाखवा म्हणून, पेन्सिल पाऊच म्हणून आहे आणि अशा पद्धतीने आहे. याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही सर्च करा varsha fashion double zipper pouch, तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. आता हे असं ठेवल्यामुळे चपटे झालेलं आहे, म्हणजे असं त्याचा शेप आहे तो प्रॉपर तुम्हाला दिसत नाहीये, त्याच्यामध्ये सामान ठेवलेलं नाही त्यामुळे असं दिसत आहे ते. नंतर ही पण एक खणाची टोपी आहे बघा, एका ताईंची रिक्वेस्ट होती मला, ताई खणाची टोपी कशी शिवायची ते दाखवा म्हणून. तर माझ्याकडे खण कापडा काय अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी त्यांना ब्लाऊज पीस पासूनच शिवून दाखवली होती आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. आता मी तुम्हाला ही म्हणजे डोक्यामध्ये घालून पण दाखवते कशी दिसते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. बघा अशा पद्धतीचे आहे.
बघा, म्हणजे ज्या ताईंना शिवायची असेल खण टोपी कशी शिवायची तर त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तुम्ही varsha fashion खण टोपी कशी शिवायची सर्च केलं तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल आणि आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पण मी याची लिंक देऊन ठेवते. आणि बघा, ही याची शिलाई कुठूनच वरतून पण दिसत नाही आणि आतून पण दिसत नाही, अगदी इनव्हिजिबल अशी आपली स्टिचिंग आहे. तुम्ही ना तुम्हाला जेव्हा शिवताना तेव्हा कळेल की किती साध्या आणि सोप्या पद्धतीने मी या टोपीची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यानंतर हे एक बॉटल कव्हर म्हणून दाखवलं होतं. एका ताईंची रिक्वेस्ट होती की बॉटल कव्हर दाखवा म्हणून. तर बघा, अशा पद्धतीची एक लिटरची बॉटल आहे आणि हिचं कव्हर मी दाखवलेलं आहे. आणि याच्यात मी सांगितलेलं पण आहे, तुमची म्हणजे मोठी असू द्या छोटी असू द्या बॉटल, तिच्यासाठी पण तुम्ही अशा पद्धतीचं कव्हर शिवू शकता. आणि हे पण आपण एकाच कापडापासून बनवलेलं आहे, म्हणजे याला काय आपण वेगळा पीस वगैरे जॉईन केलेला नाही, जे काय आहे ते फक्त एकच आयताकृती कापडापासून बनवलेले आहे. विथ हँडल पण दिलेले आहे आणि झिप पण आपली पूर्ण क्लोज होती आणि बॉटमचा बेस हा अशा पद्धतीने आहे. त्यानंतर हे एक डॉक्युमेंट्स पाऊच म्हणून दाखवलेलं आहे. ॲक्च्युली खूप आधी दाखवलेलं आहे आणि याला आपले टोटल असे एट पॉकेट असणार आहे. बघा, इथे एक पॉकेट आहे, त्यानंतर हे पण एक पॉकेट आहे आणि मध्ये जे छोटे छोटे आहेत ना हे पण पॉकेटच आहेत, इकडनं एक इकडनं एक. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये डॉक्युमेंट्स ठेवू शकता, बँकेचे चेकबुक, पासबुक, त्यानंतर काही कॅश वगैरे, ए टी एम वगैरे जे काही तुम्हाला ठेवायचं असेल ते तुम्ही यामध्ये आरामात ठेवू शकता. म्हणजे खूप मोठे पॉकेट आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि वरती पण दोन आहे, सात आणि आठ, अशा पद्धतीने म्हणजे टोटल एट पॉकेटचं आपलं हे डॉक्युमेंट्स पाऊच बनवून तयार झालेलं आहे. आणि याची पण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे आणि नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ पण युजफुल ठरेल. आणि तुम्हाला यामधले कोणता व्हिडिओ म्हणजे कोणता content सर्वात जास्त आवडलं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवड आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला, म्हणजे मला पण मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची. त्याचबरोबर हे पण एक बघा मी स्टोरेज बॅग म्हणूनच दाखवलेली आहे आणि तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, त्याचबरोबर बनवून कोणाला देऊ पण शकता आणि बनवून विक्री पण करू शकता. आणि हे पण आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं आहे. आता यामध्ये मी सध्या एक साडी ठेवलेली आहे, तुम्ही याच्यामध्ये हेवी साडी, ब्रायडल साडी, लेहंगा वगैरे ठेवण्यासाठी पण बनवू शकता. म्हणजे अशा पद्धतीचा आहे आणि एक युनिक आयडिया आहे आणि वेगळ्या पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. त्यानंतर ही बघा, आत्ताच रिसेंटली मला वाटतं काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि बघा, ह्याच्यामध्ये मी फॉर्मचा वापर केलेला आहे आणि साडीपासूनच बनवलेला आहे. ॲक्च्युली ह्या साडीपासून मी अगोदर एक आठ पॉकेटवाली ना बेबी ट्रॅव्हल बॅग दाखवली होती आणि ती खूप मोठ्या साईजमध्ये होती, म्हणजे तिला टोटल एट पॉकेट होती. ती पण मला रिक्वेस्ट होती म्हणून दाखवली होती. त्याच्या स्क्रीन स्क्रीनवरती मी तिचा फोटो लावते तुम्हाला हवं तर. तर एकाच साडीपासून बनवलेली, त्याच्यातूनच उरलेली ही साडी होती. तर ही एक साडीपासून बनवलेली आहे, अजून एक ह्या साडीपासून एक साडी कवर बनवलेले आहे, ते पण दाखवते. बघा, म्हणजे एकाच साडीपासून मी हे तीन content दाखवलेले आहेत. हे पण एक साडी कवर आहे आणि हे आपण विदाऊट झिपचं बनवलेलं आहे, म्हणजे ते वेलक्रूचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे एकापेक्षा म्हणजे दोन साड्या ठेवू शकता, एवढे मोठ्या साईजमधलं आपलं हे साडी कवर आहे. आणि हे मी संक्रांती हळदी कुंकू वाण देण्यासाठी दाखवलं होतं. आता ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहितीच आहे, पण ज्या ताईंनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी नक्कीच आजचे जे व्हिडिओ आहे तो युजफुल ठरेल. आणि ही पण बॅग बघा, अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी हिची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यानंतर ही पण एक पर्स आहे आणि ही आपण ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेली आहे. हिला पण आपलं एक एकच पॉकेट आहे आणि याच्यामध्ये मी गोणीचा वापर केला आहे आणि ह्या बॅगीमध्ये मी फॉर्मचा वापर केला आहे. आता तुम्हाला दिसायला जरी या दोन्ही बॅगी सेम दिसत असले ना तरी यांची डिझाईन वेगवेगळी आहे आणि साईज पण वेगवेगळी आहे. या दोन्ही पण बॅगींची साईज बघा वेगळी आहे आणि डिझाईन पण वेगळी आहे. म्हणजे मी वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या साईजमधल्या वेगवेगळ्या डिझाईनच्या बॅगी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रयत्न करत असते. त्याचबरोबर हे पण एक सिंगल साडी कवर म्हणून दाखवलं होतं आणि ते आपण पॉलिथिनचा वापर केलेला आहे. आणि बघा बॅक साईडने अशा पद्धतीने आणि ते हे झिपर आहे. आणि साडी कवरचा अजून एक प्रकार दाखवलेला आहे मी. तर हे पण बघा, ह्या दोन्हींची साईजमध्ये फरक आहे. ही थोडी मोठी साईजचं आहे, हे पण झिपर साडी कवर आहे आणि हे पण झिपरच आहे. विदाऊट झिपचं एक दाखवलं होतं या अगोदर ते. आणि हे अशा पद्धतीने म्हणजे याची साईज वेगळी आहे, याची पण साईज वेगळी आहे, वेगवेगळ्या साईजमधला आहे. याची थोडी मोठी साईज आहे, यामध्ये दोन साड्या ठेवू शकता, यामध्ये तुम्ही एक सिंगल साडीच ठेवू शकता, अशा पद्धतीचं आहे. म्हणजे वेगवेगळ्या साईजचे मी तुम्हाला साडीचे कवर पण दाखवलेले आहेत. त्याचबरोबर हा जो जुना गाऊन होता त्यापासून बनवलेला आहे किचन ॲप्रॉन म्हणून. तर बघा अशा पद्धतीचा आहे. ज्या ताईंना बघायचं असेल किचन ॲप्रॉनचा व्हिडिओ तर त्यांनी नक्की बघू शकता. बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्याच गाऊनपासून मी एक स्लिंग बॅग पण दाखवलेली आहे. तर बघा ही पण एक स्लिंग बॅग दाखवलेली आहे मी. जो ज्या ज्या गाऊनपासून मी तुम्हाला हे आता किचन ॲप्रॉन दाखवलं होतं त्यापासूनच, आणि याची पण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. याला आपले टू पॉकेट आहे, म्हणजे एक मेन पॉकेट आहे. आता याच्यामधला शेप प्रॉपर दिसावा म्हणून मी तुम्हाला याच्यामध्ये सामान पण भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून हा जो शेप आहे ना असा चेपल्याला दिसू नये त्यासाठी. आणि याच्यामध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल पण आरामात ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमधला हा वरचा पण पॉकेट आहे आणि टू पॉकेटची आपण ही स्लिंग बॅग बनवलेली आहे. तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता, इतरांसाठी बनवू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीचे आहे. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्लिंग बॅगचे वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर हे एक कात्री ठेवण्यासाठी कवर दाखवलेला आहे. आता ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी नक्कीच आजचा व्हिडिओ युजफुल ठरणारच आहे, जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं. बघा याच्यामध्ये तुम्ही तीन कात्री ठेवू शकता. तर मी याच्यामध्ये कात्री पण ठेवून दाखवले होते जेव्हा शिवलं होतं तेव्हा.
तर बघा अशा पद्धतीचं आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर ही एक टिफिन बॅग आहे आणि बघा ही पण आपण अतिशय सुंदर आणि छोटे छोट्या म्हणजे साध्या आणि सोप्या पद्धतीने टिफिन बॅगचे पण वेगवेगळे प्रकार बघितलेले आहेत. बघा हिला इथे एक पॉकेट दिलेला आहे आणि असं वाटत पण नाही, कोणालाच वाटणार नाही की आपण ही घरी स्टिच केली आहे. बघा इथे पण आपण एक वरती एक पॉकेट दिलेला आहे. त्यानंतर इथे पण एक खूप मोठा पॉकेट आहे, म्हणजे बॉटल प्लस टिफिन तुमचा आरामात बसेल एवढे मोठ्या साईजमध्ये आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे वरती पण झीप दिलेली आहे, म्हणजे एक झिपरची टिफिन बॅग आहे, जसे रेडीमेड मार्केटमध्ये मिळतात ना सेम त्याच पद्धतीची आपली ही टिफिन बॅग असणार आहे. असं कोणी म्हणणारच नाही की तुम्हाला ही तुम्ही घरी स्टिच केली, कापड कोणताही असू द्या पण तुम्ही अशा पद्धतीची टिफिन बॅग शिवू शकता. मी तर पॅन्ट पीसचं कापड असू द्या, ब्लाऊज पीसचं असू द्या, वेगवेगळ्या प्रकारच्या कापडापासून पण दाखवलेलं आहे. त्याचबरोबर बघा ही एक इस्त्री कवर आहे आणि कवरचे मी तुम्हाला सांगते ना खूप सारे कवरचे व्हिडिओ आहेत, जसं की cooler cover, mixer cover, fridge cover, washing machine cover, खूप सारे तुम्ही सर्च करा, जे जे कवरचे व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला मिळून जातील. म्हणजे जसे रिक्वेस्ट येतात त्यानुसार मी ते बनवलेले आहेत. आणि हे बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्यानंतर हे संक्रांती वाण म्हणून दाखवलं होतं बघा मोबाईल पाऊच, आणि एकाच पिसापासून दाखवलं होतं आणि याला आपले असे टोटल थ्री पॉकेट आहे, दोन आणि तीन अशा पद्धतीने. ठीक आहे, टोटल असं थ्री पॉकेटचं आपलं हे पाऊच आहे. तर तुम्ही विक्री करण्यासाठी बनवू शकता किंवा मग हळदी कुंकू वाण देण्यासाठी तर मी दाखवलंच होतं संक्रांतीमध्ये, आणि ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी सांगते, आणि ज्या ताई बघतात त्यांना तर माहीतच आहे. आणि हे पण एक संक्रांती वाण म्हणूनच दाखवलं होतं, हळदी कुंकू वाण म्हणून. बघा अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर तुम्ही असे छोटे छोटे पर्सेस बनवू शकता. जेव्हा तुम्ही असे छोटे छोटे आयडिया बनवताना तेव्हाच तुम्हाला मोठमोठे ट्रॅव्हल बॅगी बनवता येतील. सुरुवात तुम्ही छोट्यापासून करा, नंतर तुम्ही मोठे मोठे वस्तू बनवू शकतात. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला शिलाई काम अवघड वाटत असेल त्या ताईंसाठी सांगते. त्याचबरोबर मी हे एक मो म्हणजे मेकअप पाऊच दाखवलेलं आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये माझं सध्या मेकअपचं सामान आहे आणि हे मला पर्सनली खूप आवडतं आणि दिसतं पण खूप छान. आणि या म्हणजे या पाऊचच्या व्हिडिओला पण तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी खरंच तुमचे खूप मनापासून आभार मानते. आणि तुमच्या कमेंट पण मला आवर्जून करत चला, कारण की तुमच्या कमेंटमुळे माझा काम करण्याचा उत्साह वाढतो, कारण की तुम्ही इतके छान छान कौतुक करता तोंड भरून ना, ते मला खूप आवडतं. तर बघा हे पण एक मेकअप पाऊच म्हणून आहे, तुम्ही सर्च करा varsha fashion makeup pouch, तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जाईल, किंवा आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पण मी याची लिंक देऊन ठेवते कटिंग स्टिचिंगची. ठीक आहे, तर मैत्रिणींनो ही पण एक टिफिन बॅग म्हणून दाखवलेली आहे. बघा ही हा पण आपण ब्लाऊज पीसचा वापर केला आहे. ज्या बॅगीला बघा मी वरचे जे पॉकेट लावलेले होते, एक मिनिट तुम्हाला दाखवते म्हणजे आयडिया येईल. आत्ताच मी इथे एक बॅग दाखवली, ह्या बॅगीला बघा हा जो ब्लाऊज पीस वापरलेला आहे ना पॉकेटसाठी, त्याच्याच तोच ब्लाऊज पीस पासून मी ही एक टिफिन बॅग दाखवलेली आहे. बघा हे शोधायला मला एवढा वेळ लागला, ही बॅग तिकडे ठेवली होती, अगोदर दाखवलेली आहे मी तुम्हाला आत्ताच. तर हाच ब्लाऊज पीस आहे हा. आणि बघा याच्यामध्ये मी चार ड्रेस ठेवलेले आहे आणि तुम्ही ड्रेस पण ठेवू शकता, त्याचबरोबर टिफिन बॅग म्हणून पण वापरू शकता. आणि पुढे पण एक असं पॉकेट दिलेलं आहे आणि शिवायला पण अगदी सोपं आहे, फक्त एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली आहे. जास्त वेळ नाही लागत, कमी वेळात कमी मेहनतीमध्ये आणि झटपट शिवून तयार होणार आहे. मी वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन टिफिन बॅगच्या असू द्या, बॅगीच्या डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही आयडिया ते पण सांगा आणि याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड आहे. त्यानंतर पोटली बॅग, तर पोटली बॅगमध्ये ही राऊंड शेपवाली पोटली बॅग आहे. त्याचबरोबर मला ही रिक्वेस्ट होती म्हणून दाखवली होती. आणि त्यानंतर अशा पद्धतीची पण एक पोटली बॅग आहे बघा. म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनच्या ज्या पोटली बॅग असतात रिटर्न गिफ्ट देण्यासाठी वगैरे, तर त्या पण मी दाखवलेल्या आहेत. त्यांची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड आहे. त्याचबरोबर हे पाटावरचा रुमाल दाखवलेला आहे, म्हणजे पाटावरचं वस्त्र म्हणू शकता. गणपती बाप्पासाठी मी पाटावरचं वस्त्र कसं शिवायचं ते पण दाखवलेलं आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड आहे. त्या त्यानंतर ही पण एक टिफिन बॅग म्हणूनच दाखवलेली आहे ॲक्च्युली. आणि बघा हिचा बेल्ट तुम्ही अजून खूप मोठ्या साईजमध्ये बनवू शकता, पण मी इथे छोटाच घेतलेला आहे. तुम्ही मोठ्या साईजमध्ये पण बनवू शकता. आणि ही वेगळ्या पद्धतीची एक टिफिन बॅग दाखवली आहे. आता सध्या मी याच्यामध्ये माझं सामान भरून ठेवलेलं आहे. त्यानंतर पुन्हा हे पण एक बघा, ज्याच्यापासून मी हे साडी कवर दाखवलं आत्ताच, हे मोठं दहा बारा साड्या बसतील ते, आणि त्याच्यात त्याच गाऊनचा उरलेल्या कापडापासून मी एक पाऊच पण बनवून दाखवलेला आहे, म्हणजे पेन्सिल पाऊच म्हणून. परत संक्रांती वाण आयडियासाठी असे स्क्रंचीज वगैरे दाखवलेले आहे. त्याचबरोबर ही पण एक स्लिंग बॅग दाखवली आहे बघा, हळदी कुंकू वाण म्हणून दाखवली होती संक्रांतीमध्ये. ज्या ताईंनी बघितलं असेल त्यांना माहीत आहे, पण ज्यांनी नाही बघितलं त्यांच्यासाठी सांगते. त्याचबरोबर तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता आणि इतरांसाठी पण बनवू शकता. आणि हिला आपले असे टू पॉकेट आहे, ह्याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. त्यानंतर अजून पण हे संक्रांती वाणच्या आयडिया आहेत बघा, हे पण म्हणजे तुम्ही बनवून विक्री करू शकता, अशा पद्धतीच्याच आहे बघा. फक्त ब्लाऊज पीस पासूनच बनवलेलं आहे. आणि हे पण एक समोसा पाऊच आहे, हे पण मी हळदी कुंकू वाण देण्यासाठी दाखवलं होतं. त्याचबरोबर तुम्हाला हे बनवायचं असेल तर बनवू शकता सेल करण्यासाठी पण. ही पण एक पोटली बॅग आहे, याच्यामध्ये तुम्ही सनग्लासेस वगैरे ठेवू शकता, ज्वेलरी ठेवू शकता. आणि जे मला ताई म्हणतात ना की जपमाळ करायची पिशवी दाखवा, तर त्यांच्यासाठी पण या पिशवीचा उपयोग होऊ शकतो, कारण की छोट्या साईजमध्ये आहे, तुमचा हात जाईल एवढी मोठी आहे. म्हणजे बघा पूर्ण हात जातोय माझा इथपर्यंत, एवढी साईज आहे. आणि ही अशा पद्धतीने क्लोज करून घेऊ शकता. ह्याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. त्यानंतर पुन्हा हे कमरेला जे अडकवायचं असतं ना मोबाईल, त्याच्यासाठी बघा अशा पद्धतीचं एक मोबाईल पाऊच म्हणा किंवा मोबाईल होल्डर पण म्हणू शकता. आणि याला टू पॉकेट आहे, मागे एक आहे आणि पुढे. आणि हे पण मी फक्त काठ्यापासून दाखवलेलं आहे, याच्यामध्ये मी गोणी वगैरे काहीच वापरलेली नाही, फक्त काठाचा वापर केलेला आहे. आणि इकडे पण पॉकेटला फक्त आपण एक अस्तर टाकलेला आहे. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो तुम्हाला या सर्वांची कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. तुम्ही सर्च करा Varsha fashion mobile pouch, Varsha fashion sari cover, Varsha fashion blouse cover, तरी पण तुम्हाला ते व्हिडिओ येऊन जातील. हे पण बघा हळदी कुंकू वाण देण्यासाठी बनवलं होतं, छोटूसं आहे.
एक पॉकेट, मिनी पॉकेट पण म्हणू शकता तुम्ही याला. पण हे पण एक, त्यानंतर हे पण एक स्क्रंचीच आहे, म्हणजे हेअर बँड पण म्हणू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी अपलोड आहे. त्यानंतर हे पण एक पाऊच आहे, याला पण मी गोणी वगैरे काहीच वापरलेली नाही, फक्त ब्लाऊज पीसपासून बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला जेवढे एक दोन महिन्यामध्ये एवढ्या महिनाभरामध्ये बनवलेले content दाखवलेले आहे, त्यामध्ये जी मोठी साईजची ट्रॅव्हल बॅग होती, एक मिनिट, त्यामध्ये ही जी मोठ्या साईजची जी ट्रॅव्हल बॅग होती ना, ही आधी बनवलेली आहे. मला वाटतं ही रक्षाबंधनच्या नंतरची ब बहुतेक बनवलेली आहे. आता ज्या ताई रेग्युलरली बघतात त्यांना माहीत आहे, पण ज्यांनी नसेल बघितला त्यांच्यासाठी नक्कीच हे व्हिडिओ आहे तो युजफुल ठरेल. आणि आता मी तुम्हाला सांगते, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, मी मान्य करते, पण खरंच सॉरी. आणि तुम्हाला याच्यातलं काही पण content आवडले असतील, कोणतीही आयडिया आवडली असेल तर प्लीज लाईक करा. आणि कसे बघायचे अगोदरचे व्हिडिओ ते मी तुम्हाला सांगते. आता मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करते, म्हणजे तुम्हाला कळेल. ज्या ताईंना बघता येत नसेल अगोदरचे व्हिडिओ तर त्यांच्यासाठी सांगते का कसे बघायचे, कारण की मला कमेंट येतात, त्यामुळे माझं काम आहे की तुम्हाला सांगणं की कसे बघायचे ते. तर चला दाखवते. मी साईडला तुम्हाला मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला YouTubeवरती जायचं आहे आणि YouTubeवरती गेल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्रिप्शनवरती क्लिक करायचं आहे, नसेल केलं तर तुम्ही करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन येईल. नंतर varsha fashion जायचं, नंतर व्हिजिट चॅनलवरती क्लिक करायचं आणि त्यानंतर तुम्हाला इथे व्हिडिओजवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही असे वरती वरती स्क्रोल करून अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. तुम्ही कितीही जुना व्हिडिओ असू द्या, अगदी एक वर्षापूर्वीचा, दोन वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, एक महिन्यापूर्वीचा, दोन महिन्यापूर्वीचा, जो तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तो असा वरती वरती स्क्रोल करायचा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा इकडे प्लेलिस्ट पण दिलेली आहे, म्हणजे ज्या ताईंना बघायचं असेल प्लेलिस्ट प्रमाणे संक्रांती वान आयडिया म्हणून आहे, तर इथे तुम्हाला सगळ्या संक्रांती वान आयडियाज मिळून जातील. त्यानंतर तुम्ही इथे डी I वायमध्ये जर गेला तर तुम्हाला मोबाईल म्हणजे जेवढे जेवढे आपले आत्ता दाखवले मी तसे पाउचेस, पुन्हा मिनी पॉकेट वगैरे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. तुम्ही फक्त वरती वरती स्क्रोल करायचं. होम डेकोरेशनमध्ये तुम्हाला झुमर, तोरण, आकाश कंदील कसं बनवायचं, परत फक्त काठापासून मी वेगवेगळे तोरणच्या डिझाईन दाखवलेले आहेत. श्री स्वामी समर्थांचं पण एक तोरण दाखवलेलं आहे, ते पण कसं बघायचं ते तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील होम डेकोरेशनमध्ये. त्याचबरोबर ओल्ड क्लॉथ रियूज आयडियामध्ये तीनशे छप्पन्न व्हिडिओ आहेत प्लेलिस्टमध्ये, ते पण तुम्ही असे वरती वरती स्क्रोल करून बघू शकता. म्हणजे जेवढे जेवढे आता ट्रॅव्हल बॅगची आहे ना त्यामध्ये तुम्हाला सगळ्या ट्रॅव्हल बॅगच बघायला मिळतील मोठ्या मोठ्या साईजच्या. ज्या प्लेलिस्टवरती तुम्ही क्लिक करता त्यावरती तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर कम्युनिटीला पण मी पोस्ट टाकत असते अशा पद्धतीने जो नवीन व्हिडिओ अपलोड केला तो. आणि पुन्हा तुम्ही व्हिजिट चॅनलवरती जर रिटर्न आले, व्हिडिओजवरती जायचं, हे जे आपलं चॅनलचं पेज आहे ना यावरती तुम्ही जाता आणि इथे तुम्ही वरती वरती स्क्रोल करून हे जे सर्व व्हिडिओ आहेत ते असे वरती वरती जसे जसे तुम्ही वरती स्क्रोल करता तसे तसे तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. आणि जो व्हिडिओ बघायचा आहे त्याच्यावरती सिम्पली असं टच करायचं, क्लिक केलं तो व्हिडिओ ओपन होऊन जातो. इतकं सिम्पल आहे. ज्यांना नसेल समजत त्या ताईंसाठी सांगितले नाही आहे. आणि तुम्ही जर इथे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर इथे सबस्क्राईब नाव येतं आणि इथे घंटीचं जे बटन असतं ना हे ऑलवरती प्रेस करायचं, म्हणजे जेणेकरून कसं असतं जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला ते जे घंटीचं जे बेल आयकॉन असतं ना ते प्रेस करावं लागतं ऑलवरती, तेव्हाच मग तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येते नवीन व्हिडिओ अपलोड केलेली. तर मैत्रिणींनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ युजफुल ठरला असेल आणि खरंच खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ, त्याबद्दल खरंच क्षमस्व. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुमचे खरंच खूप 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 मनापासून आभार मानते. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला यामधली कोणती आयडिया आवडली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला तुम्ही जर मन लावून व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला हे मी किती वस्तू दाखवल्या त्याचा आकडा पण सांगू शकता तुम्ही. आता ज्या ताईंनी बघितला असेल मन लावून त्या सांगू शकता कमेंट करून उत्तर. ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी निदान कोणती आयडिया आवडली ते तरी सांगा ॲटलिस्ट कमेंट करून, म्हणजे मला पण बरं वाटतं आणि तुम्हाला मला कळतं की तुम्हाला कोणकोणत्या आयडिया बघायला आवडतात.